गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र. कृष्ण देवाचे मैतरामी गाई राखितो या कुंजवणी. कृष्ण देवाचे मैतरामी गाई राखितो या कुंजवणी. आवाज दिला देवान भेटाया जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र. काय सांगू सुदामा गंमत न्यारी, तुझ्या जोडीची संगत भारी, तुझ्या जोडीची संगत भारी, तुझ्या जोडीची संगत भारी. काय सांगू सुदामा गंमत न्यारी, तुझ्या जोडीची संगत भारी, तुझ्या जोडीची संगत भारी, तुझ्या जोडीची संगत भारी. सुख दुःख माझ्या जीवाच्या जीवलगा तुला सांगायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र. कृष्ण देवाचे मैतरामी गाई राखितो या कुंजवणी. कृष्ण देवाचे मैतरामी गाई राखितो या कुंजवणी. आवाज दिला देवान भेटाया जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र.
अरे पेंड्या, अरे देवबाप्पांनी सांगितली कामगिरी तुला लक्षात आहे का?
अरे बोल सुदामा. अरे कोणती रे ती?
अरे तुला माहिती नाही?
अरे विसरलो तुम्ही.
विसरला? सांगतोय, सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणीचा मेला.
गौरींचा मेला.
हा, थाटमाट करून मथुरचा बाजार चालत बघ.
असं म्हणतोय.
होय. अरे ऐक जरा, त्यांना तिथं थांबवायचं आहे, त्यांच्याकडे दही दूध आपण घ्यायचं आहे.
हा,
ही कामगिरी तू केली पाहिजे बघ.
ही कामगिरी मी केली पाहिजे.
हा.
अरे सुदामा, ही कामगिरी माझी जमणार नाही बघ.
अरे तुझ्यावर नाही जमणार, माझ्यावर नाही जमणार, मग ही कामगिरी करणार कोण?
करणार कोण?
कोण
करणार कोण?
कोण?
अरे आलं लक्षात.
काय?
अरे माझ्या जोडीचा बोबडे आहे ना, तो नक्की कामगिरी केला बघ.
हा, तू नक्की कामगिरी करेल?
हा.
अरे मग त्याला बोलावून घे.
अरे वाकड्या वाकड्या,
काय आलं?
अरे या वाकड्या,
अरे हाय रे हुलाबा हाय.
अरे लवकर ये, लवकर.
अरे आकडे ये, आकडे ये.
अरे हसल रे.
अरे इकडे
अरे तो दरदून पाहिजे ना.
अरे आलो हॅलो, हैलीकडं आहे, हैलीकडं हॅलो.
अरे हाय तिकडे ये.
पहिलीकडे पहिलीकडे लवकर ये.
तांबुगायाची काय पळताली, अरे गाड्या माझी धांदल झाली. तांबुगायाची काय पळताली, अरे गाड्या माझी धांदल झाली. तांब घेऊन येतोय जोडीला, सांग बाल्या बैल कोणी सोडीला, सोडीला सांग बाल्या बैल कोणी सोडीला. सोडीला सांग बाल्या बैल कोणी सोडीला, सोडीला सांग बाल्या बैल कोणी सोडीला. तांबुगायाची काय पळताली, अरे गाड्या माझी धांदल झाली. तांबुगायाची काय पळताली, अरे गाड्या माझी धांदल झाली. तांब घेऊन
ए, ए, वाकड्या, ए, तू तांबू घायला घरी बसव.
ए
हसली
हा
अरे बघ याची आवाज बघ.
मी आलात मला हाताला हलवलं तिथं.
ए बोलताना नीट बोलायचं.
बघ.
तुला हंदत नव्हता तर तू हलता.
हा
ए वाकड्या, अरे देवबापानी ना आपले कामगिरी सोपवली आहे.
हा
मी आला तो तुम्ही दोघं हाताला इथं. मी आला तिकडे राहणार हाकली खात होता.
ए अरे हटली म्हणजे काय?
अरे तो भाकरी खात होता.
हे बघ, हे बोलण्यापूर्वी हे पहिले तांबूळाच्या गोठ्यात जाऊन ये, नंतर सांगायचं काम.
हा बघ, ये वाकड्या, पहिले तुझ्या तांबू घायला वाट्यात बांधून ये.
आणतो पण तू हातात थांब.
हा, ये इथं इथं तांबू आहे.
तर आणतो.
हॅलो, गणेश नागले यांनी रंगमंचाच्या पाठीमागे यायचं आहे. गणेश नागले.
ए हाताला हलवलं
अरे
हत्याला म्हणजे काय?
ऐक, सांगतो तर नीट ऐक, नाही तर कांदा फोंड येईल.
काय बोलतो?
हलवलं तोय मी आला जाऊ
सांगतो तुला, देवबापानी ना आपल्या कामगिरी सोडले
हसली
ए हटली म्हणजे काय?
सोळा सहस्त्र एकशे आठ गवळीचा ताटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले आहेत बघ.
तर जाऊ दे, मी नजर टाकायला लावतो.
जाऊ दे काय, त्याला तिथं थांबवायचं आहे,
ए
मी आला जाऊ दे
त्याचा दहीदूध आपण घ्यायचं आहे.
याचा ही कामगिरी केली पाहिजे बघ.
ही काम केली काय पाहिजे बघ.
मेलो माझ्यावर सांगता मेलो रानात हाकली खात होतो.
हा
अरे हो, मागा तुम्ही सांगितलं हाकरी खाता हाकरी खात होता.
काय का? ए
मी आला काय सांगू तुला, ते हिमंत हाकी शोधायला गेला होता, पण ते हुकान हंद होत.
कुठली मला अंदा मग मला वाटतं
अरे मेला हिमल ना मग विमल विमल. अरे मेला विमल खाऊ नको वाकडे या.
काय होतं न्याला त्यानं याला तो मल मग कभी हलत नाही होता.
अरे दात पुसतात.
हा
याला तो मला बघ हाय हाल या
बघ तोंडात किडं पडले.
ए
ऐकून तो नव्हतो न्याला
मग आज खाऊ नको.
हे बघ,
नाही सांगतो तू मरतोच म्हणून.
हा
काय होतो
आता मथुरीच्या गौरी मथुरीचा घाट चढून येत आहेत.
त्यांना जाऊ दे मेलं तुम्हाला चांगलं सांगता.
ए जाऊ दे नाही.
जाऊ दे ना, त्याला तिथं थांबवायचं आहे.
हा
त्याला मेला मारून टाकते त्यांना.
देव पण जाऊ कुमाया
त्याला मारती भावा तसं
कोण आहे?
नाही. बघ तुला गवळण दाखवता, माझ्या काठीच्या टोकाकडे बघ.
तुझ्या काठीवर तू
ए त्याच्या काठीच्या टोकाकडे बघ,
बघ
त्या काठीचा स्वतः
जसं काठीचं टोक फिरल तसं तो फिरायचा.
टोकीचं तोंड फोडून सगळं ते काठी तो फिरत त्याला फिरवायचं.
मी आला सांगणार हा हिलतोय ना
बघून घे.
हे न्याला हिलतो
बघ बघ
चाफेकली धुंद मोहरली, चाफेकली धुंद मोहरली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली. चाफेकली धुंद मोहरली, चाफेकली धुंद मोहरली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली. हर्षभरणी मोहरली मदनाची मंदिरी, हर्षभरणी मोहरली मदनाची मंदिरी, शृंगार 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 करुणी सुंदर नार नगरी, शृंगार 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 करुणी सुंदर नार नगरी, चाफेकली धुंद मोहरली, चाफेकली धुंद मोहरली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली.
बघतोस काय?
हॅलो हॅलो, शैलेश गराटे आणि संजोग शिगवण, शैलेश गराटे आणि संजोग शिगवण यांच्याकडून मावशीला नाव घेण्यासाठी शंभर रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मावशी शैलेश गराटे.
काचेच्या बशीत ठेवला गाजराचा हलवा, काचेच्या बशीत ठेवला गाजराचा हलवा. या दोघांनीही आपल्या पहिल्या बायकोला घालवा आणि नंतरच मला बोलवा.
मावशी मावशी त्याचप्रमाणे गणेश मटकरांना पण तुम्ही फार आवडलेले आहे आणि त्यासाठी तुम्हाला त्यांनी शंभर रुपयाचे पारितोषिक दिलेलं आहे. मावशी गणेश मटकर.
रस्त्याने जाताना घसरला माझा पाय, रस्त्याने जाताना घसरला माझा पाय. आमचे गणेशराव कुठे दिसत नाही, कुठे दारू पिऊन गटारात पडलेत की काय?
त्याचप्रमाणे मावशी बबन पालकर, रुपेश पवार, मनोज मांजरेकर यांच्याकडून सुद्धा मावशीला नाव घेण्यासाठी दोनशे पन्नास रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मावशी बबन पालकर,
मुंबई ते चमूर चमूर मध्ये घातला, मुंबई ते चमूर चमूर मध्ये घातला.
बबन.
आमच्या बबनरावांबरोबर फिरताना त्यांचा लेंगाच किंवा फाटला.
बघायला गेली होती.
त्याचप्रमाणे मावशी रुपेश पवार,
नदीमधली वाळू दोघांनी चालू, नदीमधली वाळू दोघांनी चालू.
रुपेश.
अहो रुपेशराव या ना, आपण दोघांनी हॉलीबॉल खेळू.
मावशी त्याचप्रमाणे मनोज मांजरेकर यांना सुद्धा तुम्ही फार आवडलेले आहात. मनोज मांजरेकर यांचं सुद्धा तुम्ही नाव घ्यायचंय.
गणपतीच्या मंदिरात आले होते वारूळ, गणपतीच्या मंदिरात आले होते वारूळ.
मनोज,
अहो मनोजराव तुम्ही प्या दारू, पण रात्री मला नका मला मारू.
धन्यवाद.
हा?
मुलींचा हा नाही ऐकतात आपल्या
म्हणजे काय
मग दिसतात कसं म्हणतो दुसरं कसं बघ.
असं काय? हा हा.
हे
ए बोलताना नीट बोलाय सांग, कोण मार खाल बघ.
त्या मावशी म्हणाय बघ,
हंदवाद
तोंड मारून विचार. आल्या कुठून जाणार कुठे?
कुठे?
मी आता पण तुला आणतो, त्याला सुखाने जाऊ दे.
ये जाऊ दे कुठे?
जाऊ द्या काय जाऊ दे, तुला धैर्य तो काय जा सांग विचार, देव बाबांचा हुकूम आहे म्हणून.
मी हाताला नजर लावता
हुकुम आहे.
ए ए मोरे मेली त्याचा भाव करू नको ना, तर टाकीन तो नाकी करू.
भानपुरात आहे.
हा गेला का?
हिला हमदव.
अरे तो आहेस तरी कोण? हा, आम्हाला शिकवायला शानपण. आपल्या रस्त्याने तू जा ना, आम्हाला कशाला लावतोय?
मेली तो मला इथं नाही हुकोन.
अगं पोरी, हा काय म्हणतोय हा?
अरे तू आहेस तरी कोण?
सांगितलं आता तुला, मला इथं नाही तू हातून.
अरे मी श्रीवल्ली.
तिसरी वल्ली. तू सांग ना कोण आहेस तो.
श्रीवल्ली, श्रीवल्ली,
अरे होय, मी श्रीवल्ली.
मिले तुला उल्या हानात तोडलं.
काय बोलला हा?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
काय बोलला?
रानात रानात
फ्लावर नहीं,
हात तुटला काय आता,
फायर.
काय
घेतलं काय आता.
मेला काय बोलतो तरी काय या?
यालाच काय कळत नाही मग.
हा कुठनं खाते आणलास? काय काय बोलतोय काय?
अरे तुझं नाव काय?
श्रीवल्ली, मी पुष्पा, पुष्पा, पुष्पराज. मैं हुकेगा नहीं हा आला.
अगं पोरी, काय म्हणतोय हा?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं.
हे हिवल्ली हातात त्या तणाला नेली.
काय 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 हा
ढकलतेस कशाला?
पुष्पा नाम सुन के हवल समझे क्या? खायले में.
अगं ए पोरी, हा कोण आला नवीन?
हॅलो, आता जे चाफेकळी गाणं झालं त्या गाण्यासाठी यूट्यूब चॅनलवर श्याम शितप यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांच्याकडून तो एक गायकांसाठी वन्स मोर आलेला आहे. आम्ही थोडासा वन्स मोर आपला स्वीकारत आहोत.
चाफेकली धुंद मोहरली, गुलाबाची कळी गालावर पडली, गुलाबाची कळी गालावर पडली.
याच्यानं काय जपणार नाही. आता आपण तिघं मिळून विचारूया.
काय विचारता
ए आता एक काम कर, आता तू म्हणतोस ना, जा गवळण आल्या कुठून जाणार कुणीकडे?
जा लवकर.
विचलू
हा जा.
ए ही बघ.
तू ऐकलं तुझं हाव काय? तुझं हाव काय हाव?
तुझं नाव काय विचारतोय?
अरे माझं नाव चंद्रा. म्हणजे त्याचा काय तू पुंजीची पोलकी काय तू?
अगे
ए अरे तुला काय करायचं आहे?
तुला काय करायचं हे?
कोणाच्याशी बोलतेस तू? हो बाजूला. अगे तिथे कशासाठी आलायस?
तू काय शानपती करतोय?
हा
हा
म्हणजे तुम्ही चांगल्यासाठी विकला तो आता.
नको तर विचारू नको, जागेवर तर विचार.
हा
कोणाला इकलू तुला इकलू?
मावशीला विचार.
तुम्ही हालेला कुठून आणि हाणार कुठं?
बोबड्या, आम्ही आल्या गोकुळातून आणि जाणार मथुरे बाजारी.
हा मग
ऐकलं ते आले मथुरेतून आणि जाणार गोकुळात.
मथुरेचा बंद आहे.
प्रतिबंध आहे.
हॅलो, सागर सावंत रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष, सागर सावंत रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे पुन्हा सागर सावंत रिक्षा संघटना अध्यक्ष यांच्याकडून शंभर रुपये खास मावशीला नाव घेण्यासाठी आलेलं आहे. मावशी सागर सावंत.
नदीच्या काठी धुईत होते म्हशीला, नदीच्या काठी धुईत होते म्हशीला, आमच्या सागररावांच्या भुलले किंवा मी मिशीला.
सागर. हॅलो, जयेश सकपाल, नितेश चव्हाण, ओमकार ओम साई गॅरेज पाली.
अशी असते. हा.
जयेश सकपाल, नितेश चव्हाण, ओम साई.